श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, विजया एकादशी. या दिवशी आपल्याला अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय करायचा आहे, जेणेकरून बघा माता लक्ष्मी अगदी अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल, शत्रुत्रास कायमचा नष्ट होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. मग कितीही कठीण इच्छा असू द्या, ते तुमचं नक्कीच इच्छा पूर्ण होईल असा हा उपाय आहे. तर तो आपल्याला एकादशीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. मग हा उपाय कशा पद्धतीने करायचा याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता एकादशी तिथी खूपच शुभ असते बघा, कारण की विजया एकादशी तिथी ही अगदी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. हे एकादशीचं व्रत केल्याने अतिशय गंभीर आजारांपासून सुद्धा मुक्ती मिळते. आता नावातच बघा ना विजय आहे, एकादशीच्या नावातच विजय हा शब्द आलेला आहे. आता विजया म्हणजे विजय मिळवून देणारी ही एकादशी केवळ बाह्य शत्रूवरच नाही तर काम, क्रोध, लोभ यासारख्या अंतर्गत विकारावर सुद्धा विजय मिळवून देणारी ही एकादशी आहे. हे व्रत केल्याने कर्मशुद्धी, मोक्ष आणि मानसिक शांततेसाठी सुद्धा खूप शुभफलदायी आहे. कारण की बघा आपलं शास्त्र सांगतं, रावणावर विजय मिळवण्यासाठी रामाने समुद्रकिनारी या एकादशीचे व्रत केलं होतं. तसेच बघा आता या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते, कारण की एकादशी तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. एकादशीच्या दिवशी आता बघा तुमच्या घरात जर भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर अभिषेक करा, पिवळी फुलं, पिवळा प्रसाद अर्पण करा, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण करा. तुलसी मातेची सुद्धा पूजा करायची आहे, कारण की एकादशीचे व्रत हे तुलसीची पूजा केल्याशिवाय पूर्ण होत नाही. पण एकादशीच्या दिवशी तुळशीला चुकूनही पाणी घालायचं नाही, म्हणजे पाणी अर्पण करायचं नाही बघा, कारण की एकादशीच्या दिवशी तुलसी मातेचं सुद्धा व्रत असतं. पण एकादशीच्या दिवशी आपण हळदी कुंकू लावून तसेच बघा दिवा फुलं वाहून एकादशी तुलसीची पूजा करू शकतो. तर तुलसी मातेला बघा या दिवशी आवर्जून लाल चुनरी अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील आर्थिक अडचणी कायमच्या दूर होतील आणि आवर्जून गाईच्या तुपाचा सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे.
आता आपल्याला उपायाकडे वळूयात. आपल्याला सकाळीच उंबरट्यावरती एक वस्तू ठेवायची आहे. आता एकादशी आलेली आहे शुक्रवारी, माता लक्ष्मीचा सुद्धा वार आहे आणि आपल्याला बघा अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. स्वच्छ स्नान झाल्यानंतर अगदी तुमची देवपूजा करून झाल्यानंतर हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं असेल तर गोमूत्र टाका, नसेल तर थोडीशी हळद टाकून हे पाणी उंबरट्यावर शिंपडा, उंबरट्याच्या बाहेर शिंपडा आणि आपला उंबरटा स्वच्छ पुसून घ्या. उंबरटा पुसून घेतल्यानंतर उंबरट्याला हळदीचं लेपन करून घ्या. दोन्हीही बाजूनी आपल्याला उंबरट्यावरती स्वास्तिक काढायचं आहे. दरवाजाही पुसून घ्यायचा, दरवाजावरती पण स्वास्तिक काढायचं, शुभ लाभ लिहायचं आणि उंबरट्याच्या अगदी मधोमध अष्टलक्ष्मी स्वरूप मानून 8 टिपके हळदीचे, 8 टिपके कुंकवाचे द्यायचे आहेत. आणि त्या अष्टलक्ष्मी समोरच आपल्याला बघा एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता तुपाचा दिवा म्हणजे नुसता दिवा नाही लावायचा, त्यामध्ये एक कापूर कुस्करून टाकायचा, 2 अखंड फुलांच्या लवंगा आणि एक हिरवी वेलची, असा हा दिवा सकाळीच लावायचा आहे. त्यानंतर उंबरट्याच्या बाहेर आपल्याला बघा हरभऱ्याची डाळ आणि त्यावरती गुळाचा खडा असं सुद्धा एका वाटीमध्ये ठेवायचं आहे आणि एक तांब्या भरून पाणी, अगदी छोटासा ठेवला तरी सुद्धा चालेल. त्या पाण्यामध्ये सुद्धा लाल फूल टाका आणि आपल्याला उंबरट्याची सुद्धा हळदी कुंकू तसेच फुलं वाहून पूजा करायची आहे. आपण ज्या स्वास्तिक काढल्या आहेत त्या स्वास्तिकची सुद्धा पूजा करायची आहे. उंबरट्याच्या बाहेर छोटीशी का होईना रांगोळी काढा, अगदी माता लक्ष्मीचे पावलं काढले तरी सुद्धा चालेल. मग आपण बघा आता जी ही हरभऱ्याची डाळ आणि गूळ ठेवलाय तर तो आपण एक 2-3 तास किंवा सकाळी ठेवला तुम्ही 8 वाजता 9 वाजता तर एक 12 वाजेपर्यंत राहू द्या आणि 12 वाजल्याच्या नंतर हीच हरभऱ्याची डाळ आणि गूळ आपण गाईला खाऊ घालू शकतो. कारण की बघा गाईची सुद्धा पूजा करायची आहे. अगदी तुम्हाला शक्य झालं तर गाईला ओवाळा, गाईच्या पायावर पाणी टाका आणि गाईला ते गूळ आणि चणा डाळ जी आहे तर ती आपल्याला खाऊ घालायची आहे. कारण की गोमातेची सेवा सुद्धा खूप उत्तम आहे. एकादशीच्या दिवशी साक्षात गायच्या अंगात 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. मग बघा या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. तसेच बघा आपल्याला कनकधारा स्तोत्र आणि श्रीसुक्तचा पाठ सुद्धा घ्यायचा आहे. कारण की तुम्हाला जर शक्य झालं तर 16 वेळा श्रीसुक्त फलश्रुती सहित म्हणा. बघा वार शुक्रवार सुद्धा आहे आणि एकादशी सुद्धा आहे. मग आपल्याला ही सेवा तर करायचीच आहे. बघा श्रीसुक्त तर 16 वेळा आपलं ही सेवा जी आहे तर ती झालीच पाहिजे. किंवा मग एक वेळा श्रीसुक्त घ्या, महालक्ष्मी अष्टकम घ्या, कनकधारा स्तोत्र घ्या, विष्णू सहस्त्रनाम घ्या. या जी सेवा आहेत तर त्या आपल्याला सेवा आवर्जून सकाळी किंवा सायंकाळी घरामध्ये करायच्या आहेत. अगदी वाचणं नाही झालं तर तुम्ही मोबाईलवरती जरी लावून दिलं तरी सुद्धा चालेल. यामुळे बघा घरामध्ये येणाऱ्या सततच्या अडचणी, आजारपण, मतभेद, तसेच बघा नजर दोष, वास्तूतील दोष सुद्धा कमी होतात आपण सेवा केल्यानं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा ही अतिशय महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.